उमेदवार कोण, मतदारसंघ कोणाला सोडणार याबाबत सारख्या अफवा विरोधकांकडून पसरवल्या जात आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेकडून मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत राज्यातील 16 लोकसभा मतदारसंघात मेळावे होणार आहेत. यामध्ये 29 जानेवारीला kolhapur आणि 30 जानेवारीला hatkanagale Lok Sabha मतदारसंघात मेळावे होणार आहेत, अशी माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी येथे दिली. ते म्हणाले, मुंबईत मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा बंगल्यावर शिवसेनेतील मंत्री, वरिष्ठ पदाधिकारी यांची बैठक झाली. यात शिवसंकल्प अभियानाद्वारे 6 जानेवारी 2024 पासून राज्यभरात मेळावे घेण्याचे नियोजन करण्यात आले. तसेच व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे राज्यभरातील जिल्हाप्रमुख, शहर प्रमुख आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा निर्णय झाला. बैठकीत मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा. पहिले पाऊल जाहीर होत आहे. कुठली जागा कुठला पक्ष लढवणार, उमेदवार कोण, मतदारसंघ कोणाला सोडणार याबाबत सारख्या अफवा विरोधकांकडून पसरवल्या जात आहेत. बैठकीत मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा. पहिले पाऊल जाहीर होत आहे. कुठली जागा कुठला पक्ष लढवणार, उमेदवार कोण, मतदारसंघ कोणाला सोडणार याबाबत सारख्या अफवा विरोधकांकडून पसरवल्या जात आहेत.